ज्ञानेश्वरी अध्याय 5वा, योग गर्भयोग. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, कर्माचा त्याग करावा असे तू सांगतोस आणि पुन्हा कर्माचे अनुष्ठान योग करावे असेही तू सांगतोस. या दोहोपैकी खरोखर तुझ्या मताने जे श्रेयस्कर असेल ते मला निश्चित सांगा. मग अर्जुन श्रीकृष्णाला म्हणाला, अहो, हे असे कसे तुमचे बोलणे? यात बोलण्यात एक वाक्यता असेल तर त्यासंबंधी मनाने काही विचार करता येईल. सर्व कर्माचा त्याग करावा असे तुम्हीच मागे अनेक रीतीने सांगितले होते, तर आता कर्मयोगाविषयीच्या भराला जास्त उत्तेजन का देता? श्री अनंता, असे हे दुटप्पी बोलणे बोललेले असता आमच्यासारख्या अल्पसमजुतीच्या लोकांना मनाला पाहिजे तसा उलगडा होत नाही. एक तत्व जर सांगायचे असेल तर एकच निश्चितपणे सांगितले पाहिजे. हे तुम्हाला दुसऱ्यांनी सांगायला पाहिजे काय? एवढ्यासाठी मी आपल्यासारख्या थोरांना मागे विनंती केली होती की हे तत्त्वज्ञान संदिग्ध भाषेत सांगू नये. परंतु देवा, मागे झाले ते राहू द्या. आता यावेळी उलगडा करा आणि या दोन मार्गापैकी चांगला कोणता तो सांगा, ज्याचा शेवट शुद्ध असून ज्याचे फळ अचूक प्राप्त होते व ज्यांचे अनुष्ठान सहज सरळ आहे. ज्याप्रमाणे झोपेचे सुखात व्यत्यय न येता रस्ता तर बराच काटत जातो, अशा सुखकारक वाहनासारखा जो सोयीचा मार्ग असेल तो सांगा. ह्या अर्जुनाच्या बोलण्याने देव मनात आनंदित झाले. मग संतुष्ट होऊन म्हणाले, ऐक, तसेही होईल. पहा, ज्या दैववानाला कामधेनूसारखी आई मिळते त्याला चंद्र पण तो सुद्धा खेळावयास मिळतो. हे पहा, श्री शंकराने प्रसन्न होऊन त्या उपमन्यूच्या इच्छेप्रमाणे त्याला दूध भाताकरता क्षीरसागर दिला नाही का? त्याप्रमाणे उदारपणाचे घर जो श्रीकृष्ण तो अर्जुनाच्या अधीन झाल्यावर तो अर्जुन सर्व सुखाचे वसतिस्थान का होऊ नये? यात आश्चर्य ते कसले? लक्ष्मीकांतासारखा मालक मिळाला असता आता आपल्याला हवे तसे त्याने का मागून घेऊ नये? म्हणून अर्जुनाने जे मागितले ते श्रीकृष्णाने प्रसन्न होऊन दिले. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, श्रीकृष्ण जे काय म्हणाले तेच मी सांगेन. श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, हे संन्यास व कर्मयोग विचार करून पाहिले तर तात्विकदृष्ट्या दोन्ही मोक्ष प्राप्त करून देणारे आहेत. तरी पण जाणते व नेनते या सगळ्यांना या निष्काम कर्मयोग आचरणाला सोपा आहे. ज्याप्रमाणे पाण्यातून तरून जाण्याला स्त्रियांना व बालकांना नाव हे सुलभ साधन आहे, त्याप्रमाणे भवसागरातून तरून जाण्याला हा कर्मयोग साधन आहे. त्याचप्रमाणे सारासाराचा विचार केला तर हाच सोपा दिसतो. याने कर्माच्या संन्यासापासून मिळणाऱ्या फळाची प्राप्ती कष्टावाचून होते. आता एवढ्याकरता मी तुला कर्मसन्यास करणाराचे लक्षण सांगेन. मग हे दोन्ही मार्ग एकच आहेत असे तू सहज जाणशील. तरी गतगोष्टीची जो आठवण करीत नाही, काही मिळाले नाही तर त्याची इच्छा धरीत नाही, जो मेरू पर्वताप्रमाणे अंतःकरणात अगदी अचल असतो आणि ज्याच्या अंतःकरणामध्ये मी आणि माझे याचे स्मरणच राहिलेले नाही, अर्जुना, तो सदोदित आणि संन्यासीच आहे असे तू जाण. ज्याच्या मनाची अशी तयारी झाली त्याला संगत सोडून जातात, म्हणून त्याला शाश्वत सुखाची अनायासे प्राप्ती होते. अशा स्थितीत घर वगैरे सर्वांचा त्याग करण्याची काहीच गरज नाही, कारण त्याची आसक्ती घेणारे जे मन तेच स्वभावता निसंग झाले आहे. म्हणून पहा, विस्तव वजून गेल्यावर मग जो राखेचा ढेपसा शिल्लक राहतो तेव्हा त्याला कापसामध्येही देखील ज्याप्रमाणे गुंडाळून ठेवता येते त्याप्रमाणे ज्याच्या बुद्धीत संकल्प नाही तो उपाधीत असून सुद्धा कर्मबंधनात सापडत नाही. म्हणून ज्या वेळेला कल्पना सुटते त्याच वेळेला संन्यास घडतो. म्हणून कर्मसन्यास आणि कर्मयोग हे दोन्ही सारखे आहे. एरवी तरी अर्जुना, जे पूर्णपणे अज्ञानी आहेत ते सांख्ययोग आणि कर्मयोग यातील भेद कसे जाणू शकतील? ते स्वभावतः मूर्ख असतात, म्हणून या दोन मार्गांना भिन्न समजतात. एरवी प्रत्येक दिव्याचे प्रकाश काय निरनिराळे असतात काय? एकाचेच चांगले आचरण करून ज्यांनी पूर्ण रीतीने तत्वाचा अनुभव घेतला ते दोन्ही मार्ग एकच आहेत असे समजतात. आणि सांख्य मार्गाने जे मिळते तेच योग्याने प्राप्त होते. म्हणून अशा रीतीने या दोन मार्गात सहजच ऐक्य आहे. पहा, आकाश आणि पोकळी यांच्यामध्ये ज्याप्रमाणे भिन्नता नाही त्याप्रमाणे कर्मयोग आणि सांख्ययोग यांची एकता ज्याला पटलेली असते, ज्याला सांख्य आणि कर्मयोग भिन्नतेने पटले त्यालाच जगात उजाडले, त्यालाच जगात ज्ञानप्राप्ती झाली व त्यानेच आत्मस्वरूप पाहिले. अर्जुना, जो निष्काम कर्म करायच्या हातवटीच्या रस्त्याने मोक्ष रूप पर्वतावर चढतो तो परमानंद रूपी शिखर त्वरेने गाठतो. याहून दुसरा, ज्याच्या हातून कर्मयोगाचे अनुष्ठान होत नाही तो व्यर्थच संन्यासाच्या छंदात पडतो, परंतु त्याला संन्यासाची प्राप्ती केव्हाच घडत नाही. ज्याने भ्रमापासून विषयापासून हिरावून घेतलेले आपले मन गुरु उपदेशाने स्वच्छ करून आत्मस्वरूप मुरून ठेवले, ज्याप्रमाणे समुद्रात मीठ पडले नाही तोपर्यंत ते वेगळे अल्प असे दिसते, मग ज्यावेळी समुद्राशी त्याचा संयोग होतो त्यावेळी ते समुद्रा एवढे होते. त्याप्रमाणे संकल्पापासून दूर केल्यामुळे ज्याचे चित्त चिद्रूप झाले तो परिच्छिन्न दिसला तरी त्याने तिन्ही लोक व्यापले आहेत असे समज. आता कर्ता कर्म कार्य हा त्रिपुटीचा व्यवहार स्वभावतः त्यांच्या ठिकाणी बंद पडतो आणि यावर त्याने सर्व कर्म जरी केले तरी तो तत्वतः त्याचा कर्ता होत नाही. कारण अर्जुना, त्याच्या ठिकाणी मी ध्येय आहे अशी आठवणच नसते, तर मग कर्तेपणा कोठचा? तो कर्तेपणा तेथे राहील काय सांग. याप्रमाणे शरीराचा त्याग केल्याशिवाय अव्यक्त परमात्म्याचे सर्व गुण त्या कर्मयोगाच्या ठिकाणी स्पष्टपणे अनुभवास येतात. एरवी तोही इतर लोकाप्रमाणे शरीरात असून सर्व व्यवहार करीत असताना दिसतो. तो देखील इतर लोकांसारखा डोळ्यांनी पाहतो, कानाने ऐकत असतो, परंतु आश्चर्य पहा की तो त्या व्यवहाराने मुळीच लिप्त होत नाही. तो इतरासारखा स्पर्शासही समजतो, नाकाने गंधाचा अनुभव घेतो व समयोचित बोलण्याचा व्यवहारही त्याच्याकडून होतो. आहाराचे सेवन करतो, टाकावयाचे ते टाकतो व झोपेच्या वेळेला सुखाने झोप घेतो. तो आपल्या इच्छेनुसार चालताना दिसतो. असे तो सर्व कर्माचे खरोखर आचरण करतो. हे एक एक काय सांगावे? पहा, श्वास घेणे व सोडणे आणि पापण्यांनी उघडझाप करणे इत्यादी कर्मे. अर्जुना पहा, त्याच्या ठिकाणी हे सर्वच असतात असे समज. परंतु तो आपल्या अनुभवाच्या सामर्थ्यावर ह्यांचा करता मुळीच होत नाही. ज्या वेळेला तो भ्रांतिरूप अंथरुणात झोपलेला होता त्यावेळी स्वप्नाच्या सुखाने घेरला होता. मग तो ज्ञानाचा उदय झाल्यावर तो जागा झाला म्हणून तो आपल्याला करता समजत नाही. आता चैतन्याच्या आश्रयाने सर्वेंद्रियाच्या वृत्ती आपल्या विषयाकडे धाव घेत असतात. दिव्याच्या उजेडावर ज्याप्रमाणे घरातील व्यवहार चालतात त्याप्रमाणे ज्ञानाच्या प्रकाशात योगयुक्ताची सर्व कर्मे देहात चालतात. ज्याप्रमाणे कमलाचे पान पाण्यात असूनही पाण्याने लिप्त होत नाही त्याप्रमाणे तो सर्व कर्मे करतो, परंतु धर्मारूप कर्मबंधनाने आकळला जात नाही. पहा, हे जे कर्म बुद्धीला समजावण्याच्या पूर्वी मनात विचार उद्भवण्याच्या अगोदर होते त्या कर्माच्या व्यवहाराला कायिक व्यवहार म्हणतात. हेच स्पष्ट पाहिजे असेल तर ऐक, ज्याप्रमाणे तान्या मुलाची हालचाल असते त्याप्रमाणे योगी केवळ शरीरानेच कर्मे करतात. ते पाच भूताचे बनलेले शरीर ज्यावेळेला झोपलेले असते त्यावेळेला ज्याप्रमाणे एकटे मन स्वप्नात व्यवहार करते. अर्जुना, एक आश्चर्य पहा, या वासनेचा विस्तार एवढा आहे, ती देहाला जागी होऊ देत नाही, पण सुखदुःखाचा भोग भोगविते. अरे, इंद्रियांना ज्याचा पत्ता नसतो असे जे कर्म उत्पन्न होते त्यास मानसिक कर्म म्हणतात. योगी तेही कर्म करतात, पण ते त्या कर्माने बांधले जात नाहीत, कारण त्यांनी अहंकाराची संगती टाकलेली असते. आता ज्याप्रमाणे भूत संचार झाल्यामुळे चित्त भ्रमिष्ट होते, मग त्या माणसाच्या इंद्रियाच्या क्रिया अमेळ दिसतात. त्यास रूप तर दिसते, हाका मारलेले ऐकू येते, तो तोंडाने शब्दाचा उच्चारही करतो, परंतु हे सर्व केल्याची त्यास जाणीव नसते. हे राहू दे, तो प्रयोजन वाचून जे जे काही करतो ते सर्व केवळ इंद्रियाचे कर्म आहे असे समज. मग श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाला, सर्व ठिकाणी जाणण्याचे जे काम आहे ते खरोखर बुद्धीचे आहे असे ओळख. ते कर्मयोगी बुद्धी पुढे करून मनपूर्वक कर्मे करतात. मग ते नैष्कर्म्य स्थितीस प्राप्त झालेल्या पुरुषापेक्षाही मुक्त दिसतात, कारण त्यांच्यामध्ये बुद्धीपासून देहापर्यंत कोठेही अहंकाराचे स्मरणच नसते. म्हणून अशा कर्माचे आचरण करीत असतानाही ते शुद्धच असतात असे समज. अर्जुना, कर्तेपणाचा अहंकार टाकून केलेले जे कर्म तेच नैष्कर्म्य होय. ही गुरुकडून कळणारी मर्माची गोष्ट प्राप्त पुरुष समजतात. आता माझ्या बोलण्यातील शांतरसाचा पूर मर्यादा सोडून उचंबळत आहे, कारण बोलण्याच्या पलीकडील गोष्टीचे व्याख्यान करता आले.
ज्यांचा इंद्रियाविषयीचा पराधीनपणा चांगल्या तऱ्हेने नाहीसा झाला आहे त्यांनाच हे ऐकण्याची योग्यता आहे. या ज्ञानेश्वर महाराज यांचे बोलण्यावर संत श्रोते म्हणतात, हे विषयांतर करणे पुरे, कथेचा संबंध सोडू नकोस, कारण तसे करण्याने श्लोकाच्या संगतीचा बिघाड होईल. जे मनाने आकलन करणे कठीण आहे, घासाघीस केली तरी बुद्धीला जे प्राप्त होत नाही ते दैवाच्या अनुकूलतेने तुला सांगता आले. जे स्वभावता शब्दाच्या पलीकडचे आहे ते बोलण्यात जर सापडले तर इतरांचे काय प्रयोजन? तेव्हा तू श्रीकृष्ण अर्जुन संवादाची चाललेली कथा सांग. श्रोत्यांची अशी ही अतिशय उत्कटता जाणून निवृत्तीनाथाचे शिष्य ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, कृष्ण आणि अर्जुन या दोघात झालेले संभाषण एवढा वेळ ऐकले ते लक्षात घेऊन यापुढे ऐका. मग श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, आता तुला कृतकृत्य झालेल्या पुरुषाचे चिन्ह संपूर्ण सांगेन, तू चांगले लक्ष दे. तरी या जगात ज्ञानयोगाने जो संपन्न झाला आहे आणि ज्याच्या कर्मफलाचा वीट आलेला आहे त्याला घरात घुसून शांती वरते. अर्जुना, त्याहून दुसरा प्रपंची कर्माच्या बंधनामुळे अभिलाषेच्या दाव्याने फल उपभोगाच्या खुंट्याला बांधला जातो. फलाची इच्छा असलेल्या पुरुषाप्रमाणे तो सर्व कर्मे करतो आणि नंतर आपल्या हातून ती गोष्ट घडलीच नाही अशा अकर्तेपणाच्या समजुतीने तो त्याविषयी उदासीन राहतो. तो जिकडे पाहतो तिकडे सुखमय सृष्टी होते आणि तो जेथे सांगेल तेथे महाभूत नांदतो. नऊ छिद्राच्या देहामध्ये वागत असूनही त्याचे देहाशी तादात्म्य नसते. तो फलाचा त्याग करणारा कर्मे करीत असतानाही परिणामाच्या दृष्टीने पाहिले असता काहीच करीत नाही. ज्याप्रमाणे सर्वेश्वर जर पाहिला तर तो वस्तुतः क्रियाशून्य असतो, परंतु तोच तिन्ही लोकांच्या विस्ताराची रचना असते आणि त्यास करता असे म्हणावे. जर तो कोणत्याही कर्माने लिप्त होत नाही, कारण त्याच्या ठिकाणी असणाऱ्या उदासीनतेला कोणताही अवयव अशुद्ध होत नाही. त्याची उदासीनता किंचितही बिघडत नाही. त्याच्या सहज स्थितीचा तर भंग होत नाही व त्याचा अकर्तेपणा चोळवटत नाही. असे असूनही तो महाभूताने अनेक समुदाय चांगल्या तऱ्हेने उत्पन्न करतो. महाभूताचे अनेक समुदाय चांगल्या रीतीने उत्पन्न करतो. तो जगातील सर्व प्राण्यांना व्यापून असतो, परंतु केव्हाही कोणाचीही आसक्ती धरत नाही. हे जग उत्पन्न होते व नाहीसे होते याची त्यास खबरही नसते. प्राणीमात्राकडून होणारी संपूर्ण पापपुण्ये ही त्याच्या अगदी जवळ असून तो त्यांना जाणत नाही. फार काय, तो त्यांच्या साक्षीही होऊन राहत नाही. तर मग दुसरी गोष्ट कशाला बोलावयास पाहिजे? सगुण स्वरूपाच्या संगतीने तो सगुण होऊन क्रीडा करतो, परंतु त्या सामर्थ्याच्या निर्गुणपणाला मलिनपणा येत नाही. तो उत्पन्न करतो, पालन करतो व संहार करतो असे त्याच्या कर्तृत्वाविषयी सर्व लोकात वर्णन होते. अर्जुना ऐक, ते केवळ अज्ञान आहे.
ते अज्ञान ज्यावेळेला संपूर्ण नाहीसे होते त्यावेळेला भ्रांती रूप काळजी दूर होते आणि मग ईश्वराचे अकर्तृत्व प्रतीला येते. आणि ईश्वर एक अकर्ता आहे असे जर चित्ताला पटले आणि मुळापासून स्वभावता तोच ईश्वर मी आहे, तर मीही उघड अकर्ता आहे अशा विचाराने चित्तात उदय केला असता त्याला तिन्ही लोकात भेद कशाला? तो आपल्या अनुभवाने सर्व जगच मुक्त आहे असे पाहतो. ज्याप्रमाणे पूर्व दिशेच्या राजवाड्यात सूर्योदयारूपी दिवाळी झाली असता त्याच वेळेला दुसऱ्याही दिशेतील काळोख नाहीसा होतो. आत्मज्ञानासंबंधी त्याच्या बुद्धीचा निश्चय झाला म्हणजे साधक आपणच आपल्याला ब्रह्मरूप मानू लागतो आणि आपली वृत्ती पूर्ण ब्रह्मकार ठेवून तो रात्रंदिवस त्याच अनुसंधानात असतो. असे चांगले व्यापक ज्ञान ज्याच्या हृदयाचा शोध करीत असते, ज्यांना प्राप्त झाले आहे त्यांची ही समता दृष्टी होते. तिचे शब्दांनी विशेष काय वर्णन करू? ते जसे आपल्यालाच ब्रह्मरूप पाहतात तसेच ते सर्व जगाला ब्रह्मरूप पाहतात. हे येथे सांगण्यात काय मोठे आश्चर्य आहे. परंतु ज्याप्रमाणे दैव हे लीलेने देखील केव्हाच दैन्य पाहत नाही किंवा विचार हा ज्याप्रमाणे भ्रांतीला जाणत नाही किंवा अंधकाराचा प्रकार ज्याप्रमाणे सूर्याला स्वप्नातही दिसत नाही किंवा अमृताचे कानावर मृत्यूची वार्ताही येत नाही, हे राहू दे. उष्णता कशी असते हे ज्याप्रमाणे चंद्राला आठवूनही लक्षात येणार नाही त्याप्रमाणे ते ज्ञानी लोक प्राण्याच्या ठिकाणी भेदाला जाणत नाहीत. मग त्याच्या ठिकाणी हे चिलट आणि हा हत्ती किंवा हा चांडाळ आणि हा ब्राह्मण किंवा हा आपला मुलगा आणि हा पलीकडे असलेला परका हा भेद कुठून असणार? अथवा ही गाय आणि हे कुत्रे अथवा हा एक थोर आणि हा एक नीच, हे तरी कुठं? हे राहू दे. जागा असलेल्याला स्वप्न कुठून पडणार? जर अहंकार उरलेला असेल तरच भेदाची प्रतीती होईल. तो अहंकार तर अगोदरच सर्व नाहीसा झाला, आता भेदभाव कुठला? म्हणून सर्व ठिकाणी सर्व काळ सारखे असणारे जे अद्वय ब्रह्म तेच आपण आहोत, हे जे समदृष्टीने तत्व ते तो संपूर्ण जाणतो. ज्यांनी विषयाचा संबंध न टाकता आणि इंद्रियाचे दमन न करता निरीच्छ असल्यामुळे अलिप्तता भोगली, जो लोकांना अनुसरून लोक करतात त्याप्रमाणे व्यवहार करतात, परंतु ज्यांनी लोकांचे ठिकाण असणाऱ्या अज्ञानाचा त्याग केला आहे, ज्याप्रमाणे पिशाच जगात असूनही जगाला दिसत नाही त्याप्रमाणे देहधारी असूनही संसारी लोक त्याला ओळखत नाहीत. हे राहू दे. वाराच्या संगतीने ज्याप्रमाणे पाण्यावरच पाणी लाट रूपाने खेळते, पण लोक त्यास ह्या लाटा पाण्यापासून वेगळ्या आहेत असे म्हणतात, त्याप्रमाणे त्यांच्या नामरूपाची गोष्ट आहे. एरवी ज्यांचे मन सर्व ठिकाणी साम्याला आलेले आहे तो खरोखर ब्रह्मच आहे. अशा तऱ्हेने जो समदृष्टीने असतो त्या पुरुषाला ओळखण्याचे लक्षण देखील आहे. अच्युत म्हणाले, अर्जुना, मी तुला ते सर्व लक्षणे थोडक्यात सांगतो, त्याचा तू विचार कर. मृगजलाच्या लोंढ्याने ज्याप्रमाणे मोठा पर्वत किंचितही हलला जात नाही, त्याप्रमाणे चांगल्या अथवा वाईट गोष्टी प्राप्त झाल्या असता ज्याच्यामध्ये विकार उत्पन्न होत नाहीत तोच खरोखर तात्विकदृष्ट्या समदृष्टीचा पुरुष होय. कृष्ण म्हणाले, अर्जुना, तोच ते ब्रह्म समज जो आत्मस्वरूपाला सोडून केव्हाही इंद्रियारूपी गावात येत नाही, म्हणजे इंद्रियाशी तादात्म्य करीत नाही, तो विषय सेवन करीत नाही. यात आश्चर्य ते काय? अपरिमित अशा स्वाभाविक असलेल्या आत्मसुखाच्या विलुपतेने अंतःकरणातच स्थिर झाल्यामुळे तो बाहेर पाऊल टाकत नाही, विषयाकडे प्रवृत्त होत नाही. सांग, कमळाच्या पाकळीच्या पात्रावर जो चकोर पक्षी शुद्ध चंद्रकिरणाचे भोजन करतो तो वाळूचे कण चाटीत बसेल काय? त्याप्रमाणे ज्याला स्वतःच आपल्या ठिकाणी उत्कृष्ट आत्मसुख प्राप्त झाले त्याला सहजच विषय सुटले हे काय सांगायला पाहिजे? एरवी सहजच चांगला विचार करून पहा, या विषयाच्या सुखाने कोण फसलेले जातात? ज्याप्रमाणे भुकेलेला दरिद्री पुरुष कोंडा खातो त्याप्रमाणे ज्यांनी आत्मस्वरूपाचा अनुभव घेतला नाही तेच या विषयात रंगतात. अथवा तहानेने त्रस्त झालेले हरणे भ्रमाने खऱ्या पाण्याला विसरून मृगजळाला पाणी आहे असे समजून माळरानावरच येऊन पोहोचतात. तसेच ज्याला आत्मस्वरूपाचा अनुभव नाही, अर्थात ज्याच्या ठिकाणी आत्मस्वरूपाचा नेहमी पूर्ण अभाव आहे, त्यालाच हे विषय सुखरूप वाटतात. एरवी विषयामध्ये काही सुख आहे हे म्हणणे बोलण्याच्या सुद्धा योग्यतेचे नाही. नाहीतर विजेच्या चमकण्याने जगामध्ये का उजळत नाही? सांग, वारा, पाऊस आणि ऊन यांच्यापासून बचाव करण्याचे काम जर ढगाच्या सावलीनेच होईल तर 3 मजल्याची चुनेगच्ची घर बांधण्याचा खाटाटोप का करावा? म्हणून ज्याप्रमाणे विषाच्या कांद्याला बचनागाला मधुर म्हणावे त्याप्रमाणे विषयात सुख आहे असे जे म्हणतात ते विषयाचे खरे स्वरूप न जाणताच व्यर्थ केलेली ती बडबड आहे असे समज. किंवा पृथ्वीचा पुत्र असलेल्या ग्रहाला मंगळ असे म्हणतात, पण त्याचा परिणाम पीडाकारक दिसून येतो. किंवा मृगजळाला जल असे म्हणतात, त्याप्रमाणे विषयापासून येणाऱ्या अनुभवाला सुख म्हणणे व्यर्थ बडबड आहे. हे सर्व प्रतिपादन राहू दे, तू सांग, सर्पाच्या फणीची सावली आहे ती उंदराला कितपत शांत करणारी होईल बरे? अर्जुना, ज्याप्रमाणे गळाला लावलेल्या आमिषाला पिंड जेथपर्यंत मासा गिळत नाही तेथपर्यंत ठीक, त्याप्रमाणे विषयाच्या संघाची स्थिती आहे हे तू निसंशय समज. विरक्ताच्या दृष्टीने पाहिले तर हे विषय सुख अर्जुना पंडुरोगामध्ये असलेल्या सुजेप्रमाणे घातक आहे असे समज. म्हणून विषयाच्या उपभोगामध्ये जे सुख असते ते प्रारंभपासून शेवटपर्यंत दुःखच आहे हे समज. परंतु काय करील मूर्ख, विषयाचे सेवन केल्याशिवाय त्याचे चालतच नाही. ते बिचारे मूर्ख त्या विषयाचे आतले स्वरूप जाणत नाहीत, म्हणून त्यांच्याकडून विषयाचे अगत्य सेवन होते. तू सांग, पुवाच्या चिखलातील किडे पुवाची किळस घेतात काय? त्या दुःखी लोकांना दुःखच जीवन होऊन राहिलेले असते. ते विषयरूपी चिखलातील बेंडूकच बनतात. ते विषय सक्त लोकरूपी मासे विषय उपभोगरूपी पाण्याला कसे टाकतील? शिवाय जर हे जीव विषयावर अनासक्त होतील तर दुःखदायक योनी ज्या आहेत त्या सर्व निरर्थक होणार नाहीत काय? अथवा गर्भात राहणे वगैरे संकट किंवा जन्म आणि मरण यापासून होणारे कष्ट हा मार्ग अविश्रांतपणे कोणी चालवावा? जर विषयासक्त लोक विषय सोडून देतील तर मोठमोठ्या दोषांना राहावयास जागा कुठे मिळेल? आणि मग या जगामध्ये संसार हा शब्दच खोटा ठरणार नाही काय? म्हणून ज्यांनी विषयापासून होणारे दुःखच सुख या समजुतीने स्वीकारले त्यांनीच मिथ्या असलेली सर्व अविद्याधिक हे खरे करून दाखविले. अर्जुना, यामुळे विचार करून पाहिले तर हे विषय वाईट आहेत. तू कदाचित चुकूनही कधी त्या मार्गाला जाशील तर जाऊ नको. जे विरक्त पुरुष आहेत ते या विषयांना जसे काही ते विषच आहेत असे समजून त्यांचा त्याग करतात, कारण ते निरीच्छ असल्या कारणाने विषयांनी दाखवलेले दुःखरूपी सुख त्यांना आवडत नाही. आत्मज्ञानाच्या ठिकाणी तर या दुःखरूप विषयाची गोष्टसुद्धा नाही, कारण त्यांनी देहात असतानाच काम क्रोधादी वृत्ती आपल्या अधीन करून ठेवलेल्या आहेत. त्यांना अंतःकरणात एक ब्रह्मसुख अनुभवाला आलेले असते, म्हणून ते बाह्य विषयाची गोष्ट मुळीच जाणत नाहीत. परंतु पक्षी जसे फळ खातो, म्हणजे खाणारा पक्षी, खाण्याचा विषय फळ आणि खाण्याची क्रिया ही त्रिपुटी जशी स्पष्ट भासते, तसे ते ब्रह्मसुख वेगळेपणाने भोगता, भोग्य व भोग ही त्रिपुटी कायम ठेवून भोगण्यासारखे नाही. तर येथे भोगतेपणाही विसरलेले पाहिजे. म्हणजे हे भोगणे त्रिपुटी विरहित म्हणजे तद्रुपतेचे असते. त्या भोगामध्ये वृत्तीची अशी एक स्थिती उत्पन्न होते की ती स्थिती अहंकाराचा पडदा दूर करते आणि मग तो जीव सुखाला गाढ आलिंगन देतो. पाण्यात पाणी मिसळल्यानंतर जसे वेगळे दिसत नाही, त्याप्रमाणे त्या आलिंगाच्या संबंधात आपण आपल्याला मिठी मारतो, म्हणजे आपलेच आपल्याशी सहज ऐक्य होते. अथवा आकाशात वायूचा लय झाल्यावर आकाश व वायू हे दोन आहेत असे म्हणता येत नाही, तसे या भोगामध्ये केवळ एक ब्रह्मसुखच स्वरूपाने राहते, अशी द्वैताची गोष्टच गेली म्हणजे मग ऐक्य होते. असे जर म्हणावे तर तसे ऐक्य जाणून ऐक्य आहे असे म्हणणारा येथे साक्षी तरी कोण उरला आहे? म्हणून हे मागील सगळे असू दे, जे न बोलण्यासारखे आहे ते काय बोलावे? जो ब्रह्मनिष्ठ आहे तोच हे मर्म सहज जाणील. जे अशा सुखाने मस्त अथवा धुंद झाले आहेत व आपल्या ठिकाणीच आपण रममाण झालेले आहेत, ते पूर्णपणे साम्यरसाचे ब्रह्मैक्य भावाचे ओतलेले पुतळेच आहेत असे मी समजतो. ते आनंदाचे प्रतिबिंब किंवा सुखाचे कोंब आहेत किंवा जणू काय महाबोधाने आपल्याला राहण्याला मंदिर केलेले आहे. ते विवेकाचे मूळ वसतिस्थान आहेत किंवा परब्रह्माच्या ठिकाणाचे स्वभाव किंवा जणू काय मूर्तिमंत ब्रह्मविद्येचे सजवलेले अवयव आहेत. ते शुद्ध सत्वाचे सात्विक आहेत अथवा चैतन्याचे अवयव आहेत. यावर श्री गुरु निवृत्तीनाथ म्हणाले, हा बोलण्याचा विस्तार पुरे. तू एक एक कठोर वर्णन करणार. तू जेव्हा संतांच्या स्तुतीत तन्मय होतोस तेव्हा चालू विषयाचे स्मरण तुला राहत नाही आणि विषयाला सोडून पण चांगले बोल तू बोलतोस, परंतु हा रसाचा विस्तार आवरता घे आणि आता ग्रंथाचा अर्थरूपी दिवा प्रज्वलित कर व सज्जनाच्या अंतःकरणरूपी मंदिरात मंगलकारक दिवसाचा प्रातःकाल कर. याप्रमाणे श्री गुरुची सूचना निवृत्तीनाथाचे शिष्य ज्ञानेश्वर महाराज यांना मिळाली. मग ते म्हणाले, श्रीकृष्ण जे म्हणाले तेच ऐका अर्जुना. अमर्याद सुखाच्या डोहात जे एकदम तळाशी जाऊन पोहोचलेले आहेत ते मग त्याच ठिकाणी स्थिर होऊन तद्रुपतेला प्राप्त झाले. अथवा शुद्ध आत्मज्ञानाने जो आपणच विश्व आहोत असे जाणतो तो या देहामध्ये परब्रह्म आहे असे खुशाल मानता येईल. जे खरोखर अतिशय श्रेष्ठ अथवा जे क्षयरहित व अमर्याद आहे व निष्काम पुरुष ज्या ठिकाणची प्राप्ती करून घेण्यास अधिकारी आहेत, जे थोर ऋषीकरिताच काढून ठेवले आहे किंवा वैराग्यवानाच्याच वाट्याला आलेले आहे व जे नेहमी संशय रहितांना फलद्रूप होते, ज्यांनी आपण आपले चित्त विषयापासून हिरावून ठेवले, आपले अधीन होऊन ठेवले, आपले अधीन करून ठेवले, असे पुरुष निश्चयाने ज्या स्वरूपात लीन झाले असता पुनः जागे होत नाहीत, वृत्तीवर येत नाहीत. जे मोक्षरूप परब्रह्मा आत्मज्ञानाचे जे साध्य तेच ते पुरुष आहेत असे अर्जुना तू समज. वर सांगितलेले जे देहात असतानाच ब्रह्मभावास आले ते असे कशाने झाले हे विचारशील तर हे आम्ही चांगले पण थोडक्यात सांगतो. तरी वैराग्याच्या आश्रयाने अंतःकरणातील विषय वासना बाहेर काढून देऊन त्यांनी मनाच्या वृत्ती शरीरामध्ये अंतर्मुखतेने एकाग्र केल्या. इडा, पिंगळा व सुषुम्ना या तिघींच्या भेटींच्या संधीत जेथे भुवयाच्या टोकाचा मिलाप होतो तेथे दृष्टी स्थिर करून मागे फिरवितात. उजव्या म्हणजे पिंगळा व डाव्या म्हणजे इडा नाकपुडीतून जात येत असलेल्या या वायूची गती रेचक व पूरक बंद करून म्हणजे कुंभक करून प्राण हृदयस्थ वायू व अपान गुदस्थ वायू यांची सुषुम्नेत समगती म्हणजे ऐक्य करून त्यासह चित्तास ते व्योमगामी म्हणजे मूर्धुग्नी आकाशाकडे जाणारे करतात.
तेथे ज्याप्रमाणे रस्त्यावरून वाहणारे पाणी आपल्या पोटात घेऊन गंगा समुद्राला मिळवते, त्यावेळेला एका गटारातील पाणी व एक गंगेचे पाणी अशी वेगवेगळी निवड करता येत नाही. त्याप्रमाणे अर्जुना, ज्यावेळी प्राणापानाच्या निरोधाने मृदुग्नी आकाशात मनाचा लय केला जातो, त्यावेळी नाना प्रकारच्या वासनाची निवड सहजच थांबते. त्यावेळी ज्या ठिकाणी हे संसार रूप चित्र उमटते तो मनोरूपी पडदा फाटून जातो. ज्याप्रमाणे सरोवर आटले म्हणजे प्रतिबिंब नाहीसे होते, त्याप्रमाणे मनाचे मनपण मुळीच नाहीसे झाल्यावर मग मी देह वगैरे अहंकारादी विकार कोठे राहिले? देह अहंकारादी विकार नाहीसे झाले. म्हणून तो ब्रह्म अनुभवी पुरुष देहधारी असतानाच ब्रह्म बनतो. देहधारी असतानाच ब्रह्मभावाला पावले असे जे आम्ही मागे सांगितले ते या मार्गाने आले म्हणून. आणि यमनियमाचे डोंगर व अभ्यासाचे समुद्र ओलांडून ते या पलीकडच्या तीराला ब्रह्मतत्वाला पोहोचले. त्यांनी आपणा स्वतःला शुद्ध करून प्रपंचाची योग्य किंमत केली आणि मग सत्य जे ब्रह्मतद्रूप ते होऊन राहिले. जेव्हा श्रीकृष्णाने योग मार्गाचा अभिप्राय अशा रीतीने थोडक्यात सांगितला, तेव्हा अर्जुन मर्मज्ञ असल्याकारणाने आश्चर्यचकित झाला. श्रीकृष्णाने अर्जुनाच्या मनाची ही स्थिती जाणली व मग ते हसून अर्जुनाला म्हणाले, आमच्या बोलण्याने तुझे चित्त प्रसन्न झाले का? यावर अर्जुन म्हणाला, देवा, आपण मनकवड्याचे राजे आहात. आपण माझ्या चित्तातला अभिप्राय चांगलाच ओळखलात. मी जे काही विचार करून तुम्हाला विचारावे ते देवा आपण आधीच जाणलेत. तरी आपण जे बोललात तेच स्पष्ट करून सांगा. सहज विचार करून पाहिले तर देवा ऐका, तुम्ही जो मार्ग दाखविला तो पोहून जाण्यापेक्षा पाय उताराने जाणे जसे सोपे तसा हा योग मार्ग सांख्याहून सोपा आहे. परंतु आमच्यासारख्या दुर्बलांना समजण्यास येथे काही विलंब लागेल, पण तो सहन करता येईल. म्हणून देवा, एक वेळ त्याचाच अनुवाद करावा. जरी विस्तार होईल तरी हरकत नाही, पण तो योग्य मार्ग आरंभापासून अखेरपर्यंत सांगाच. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, असे का? तुला हा मार्ग चांगला वाटतो तर सांगायला आमची काय हरकत आहे? ऐक, आम्ही तो आनंदाने सांगतो. अर्जुना, तू ऐकतोस व ऐकून त्याप्रमाणे आचरण करतोस असे जर आहे तर आम्हीच सांगायला का कमी करू? ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अगोदरच आईचे अंतकरण त्यात आवडतेपणाचे निमित्त झाले, मग त्या ममतेच्या अद्भुततेची कल्पना कोणाला येईल? ती हरीची कृपादृष्टी करुण रसाचा वर्षावच आहे असे समजू अथवा नव्या स्नेहाची सृष्टी आहे असे म्हणू, ते राहू द्या. कृष्णाच्या या दृष्टीचे वर्णन कसे करावे हे आम्हास कळत नाही. ही हरीची दृष्टी जणू काय अमृताचीच ओतलेली होती अथवा अर्जुनाविषयीचे प्रेम पिऊन मस्त झाली होती, म्हणून अर्जुनाच्या मोहात अडकलेल्या त्या हरीच्या दृष्टीस बाहेर निघण्याचे कळेना. या हरीच्या दृष्टी संबंधाने जितके जास्त बोलावे तितकी कथेची संगती सुटून त्या वर्णनाचा विस्तार वाढेल. परंतु शेवटी हरीच्या अर्जुनाविषयाच्या प्रेमाचे यथार्थ वर्णन शब्दांनी करता येणार नाही, ते नाहीच. आता आश्चर्य ते काय, कारण जो आपले मोजमाप आपणच जाणत नाही तो ईश्वर कोणी आकलन करावा? तर मागील बोलण्याच्या अभिप्रायावरून मला सहज असे वाटते की देव अर्जुनाच्या प्रेमरूपी मोहात गुंतले आहेत, कारण ते अर्जुनाला बलात्काराने अरे बाबा ऐक म्हणून म्हणत आहेत. अर्जुना, ज्या प्रकाराने तुझ्या चित्ताला पटेल त्या त्या सोप्या रीतीने कौतुकाने सांगण्यात येईल. तो योग हे कशाला नाव आहे, त्याचा उपयोग काय अथवा त्या योगाचा अधिकार कोणता आहे, याप्रमाणे जे काही या बाबतीत शास्त्रात सांगितलेले असेल ते सर्व मी तुला आता सांगेन. पहा, तू मन लावून ऐक. असे म्हणून श्रीहरी जे बोलले ती कथा पुढे आहे, ती पुढील अध्यायात सांगण्यात येईल. अर्जुनाशी असलेले सांख्यात बिघाड होऊ न देता श्रीकृष्ण अर्जुनाला अष्टांग योग सांगतील. तो प्रसंग निवृत्तीनाथाचे शिष्य म्हणतात, मी स्पष्ट करून सांगेल. अध्याय 5वा योग गर्भ योग समाप्त.